राष्ट्र सोडून कुठेही जाणार नाही पोरी. हे बघ पोरी, आज नाही तर परत कधीच नाही बघ पोरी, आज नाही तर परत कधीच नाही बघ. हे बघ, आजच शपथ घ्यायची पोरी, आजच. ए खाली बस रे, खाली बस. आजच पोरी, आज नाही तर परत कधीच नाही बघ पोरी, आज नाही तर परत कधीच नाही. हे बघ, आपला सगळ्यांनी उजवा हात वरती करायचा आहे पोरीने पोराने. एका मिनिटासाठी उजवा हात वरती करायचा लगेच. सगळ्या पोरीने पोराने आपला उजवा हात वरती करायचा आहे बघ. एकच मिनिट, बापाने 20 वर्ष दिली ना, फक्त 1 मिनिट द्यायचा आहे बघ. एकच मिनिटामध्ये तुला तुझा बाप दाखवतो बघ. चल, डोक्यावरती हात ठेव, तुझ्या डोक्यावरती हात ठेव आणि फक्त फक्त एका मिनिटासाठी सगळ्यांनी डोळे झाकायचे, सगळ्यांनी डोळे झाकायचे. एका मिनिटासाठी सगळ्यांनी डोळे झाकायचे, डोळे बंद. ए हे बघ पोरी, ए डोळे बंद झाले का? आता फक्त तुझ्या बापाला डोळ्यासमोर आण बघ, तुझा तू गरीब बाप बघ. ए ए बापाला डोळ्यासमोर आण पोरी. 2 वर्षाची होतीस ना तेव्हा बापाला मिठी मारत होतीस, तू बाप डोळ्यासमोर आण पोरी, डोळ्यासमोर आण बघ. ए माझ्यासाठी घोडावा घोडावा म्हणत होतीस, तुझ्यासाठी घोडा होत होता, त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी. ए तुला बाप नसल तर मला डोळ्यासमोर आण, बाप नसल तर इथल्या या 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 सगळ्या सदस्यांना, भारत विकास परिषदच्या सगळ्या सदस्यांना डोळ्यासमोर आण पोरी, आण पोरी. हे बघ, आणि आता तुझा बाप डोळ्यासमोर आला का? ए पोरी, आता तुझं मस्तक बापाच्या डोक्यावर ठेव पोरी. ए नागडा राहिलाय पण तुला कपडे घातलेत बघ. ए हे बघ, उपाशी राहिलाय पण तुला अन्नाचा घास भरवलाय त्या बापाला. बापाला डोळ्यासमोर आणून तुझं मस्तक बापाच्या चरणावर टेकवत बापाला फक्त सांग पोरी, पप्पा जीव गेला तरी भेटतात पप्पा, मी तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही पप्पा. ज्या आत्मविश्वासाने तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवताना पप्पा, त्याच आत्मविश्वासाने मी घरी परत येईन पप्पा. बापाला मिठी मार पोरी, बापाला मिठी मार. तू गेल्यानंतर तुझा बाप जिवंत नाही राहू शकणार बघ पोरी. तू गरीब आहे ग पोरी, तुझ्या जन्मानंतर तुझ्या आई बापानं कोणाचाच विचार केला नाही, फक्त तुझा विचार केला. आणि तू का जातेस ग पोरी? शपथ आहे पोरी, तुला फसवलं जाते, तुझ्या पवित्र शरीराचा उपभोग घेतला जातोय पोरी.
एक ही पोरगी आपल्या बापाला सोडून जाणार नाही बघ. शांतपणे डोळे उघडून हात खाली घेऊन माझ्या नजरेतून तुला एक बाप दाखवतो बघ, तेवढा बाप बघ आणि एका मिनिटामध्ये जा. कोणी उठायचं नाही, 5 मिनिटासाठी कोणी उठायचं नाही. तुला एक बाप दाखवतो बघ माझ्या नजरेतून पोरी, तेवढा बाप बघ. बघ आता तिथं कोणी बाप आलाय का? पाठीमागं कोण बाप बसलाय का? आपल्या लेकीचा कार्यक्रम बघायला इथे एक दोन चार बाप आलेत का? जरा हात वरती करा. ज्यांची लेक इथं आहे आणि जे बाप आलेत का जरा हात वरती करा, कारण हे परिवर्तन आहे. हा प्रश्न आपल्या धर्माचा आहे, हा प्रश्न आपल्या राष्ट्राचा आहे. जरा सात आठ बापांनी जरा उभं राहायचंय जागेवरती, कृपा करून जरा जागेवरती उभं राहायचंय आणि जरा समोर यायचंय. जरा समोर या सर, जरा समोर या, लवकर या, लवकर या, या लवकर या, लवकर या, लवकर या. आपल्या लेकीचा कार्यक्रम बघायला आलेल्या सगळ्या बापांना मी सांगतोय जरा लवकर जवळ या. या ए पोरीनं, रोज घरामध्ये बाप बघताय तुम्ही. ए आयाना, रोज तुमच्या पोरीच्या बापाला तुम्ही बघताय का? आज मी तुम्हाला तुमच्या पोरीचा बाप दाखवतो आणि तुझा नवरा तुझा कुंकू काय आहे आज दाखवतो बघ. हे बघ जरासं बघून घे बघ. हे बघ इकडे सगळे उभं राहा, इकडे सगळे उभं राहा. ए पोरीना, हे बघ हा तुझा बाप बघ पळत पळत कसा यायला लागलाय. लेकीसाठी कोण आलंय का म्हटलं तर हे बघ कामावरून सरळ कार्यक्रमाच्या ठिकाणी पोचलेला हा तुझा बाप आहे बघ पोरी. हे बघ हा समोर तुझा बाप उभा आहे बघ पोरी. हे बघ हा तुझा बाप आला ना ग पोरी. आता तुला मी सांगतो बघ, इकडे बघ, एकदा नजर टाक बघ या बापाकडं. हे बघ या बापाकडे एकदा नजर टाकलीस का, आता जरा हात वर कर बघ, कुणाकुणाचे पप्पा इथं समोर उभे आहेत बघ, तुला लगेच कळालंय बघ. जागेवरती फक्त उभी राहा बघ पोरी, तू जागेवरती उभी राहा. कोणाकोणाचे पप्पा समोर आहेत त्यांनी फक्त जागेवरती उभं राहायचं आहे. ए पोरीनं, ए जरा मागे सरका सर, जरा मागे सरका. ए पोरीना, तुमच्या लेकीना बघू दे कोणाकोणाचे पप्पा आहेत. ए पोरीना, हे तुमचा बाप आहे बघ, इथं आला बघ. 4 बापाला बोलवलं तर 50 भर बाप आला बघ. ए पोरीना, कोणाकोणाचे पप्पा आहेत सगळ्यांनी इथं पुढे यायचं आहे, इथं पुढे यायचंय. चला जरा लवकर इकडे या, या लवकर इथं, इथं ये, इथं ये, इकडे ये, चाल इकडे इकडे चाल, इथं उभी राहा, इथं उभी राहा, चाल चाल इथं उभी राहा, हा चाल. सगळ्यांनी इथं या, लवकर या. कोणाकोणाचे बाप्पा आहेत ए इथं यायचं बघ, लवकर चाल लवकर ये इथं ये, माझ्या समोर ये पोरी, माझ्या समोर ये. आणि इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्या नजरेमध्ये बघ, चाल इकडे ये, माझ्या नजरेमध्ये बघ पोरी, माझ्या नजरेमध्ये बघ, बघ हा बघ. आज नाही तर कधी नाही बघ, आपल्या राष्ट्राचा प्रश्न आहे बघ, आई बापाचा प्रश्न आहे बघ पोरी. आता तुला एका मिनिटात सांगतो बघ, माझ्याकडे लक्ष दे बघ पोरी, तुला एका मिनिटामध्ये सांगतो बघ पोरी. हे बघ, हे बघ, आईशिवाय आमचं अस्तित्व नाही, आई नसती तर आम्ही नसतो. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. हे बघ, ए इकडे बघ, आई आपल्यासाठी रडते. तुम्हाला रोज वाटतं माझी आईच फक्त आपल्यासाठी रडते, पण पोरीनं तुम्हाला सांगू का, आईची शपथ घेऊन सांगतो, आपल्या लेकीसाठी ना आपल्या लेकरासाठी हे बघ, ए रात्रीच्या अंधारात कामावरती शेताच्या बांधावर सगळ्यात जास्त कोण रडत असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. जो बाप तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी, जा पळत पळत आणि तुझ्या बापाला एकदा कडून मिठी मार पोरे, या पुढा आणि जिथं तुझा बाप आहे त्या बापाला कडकडून मिठी मार पोरे, एवढ्या घट्ट मिठी मार. जा पोरे, बाप पोरे, हा तुझा बाप आहे बाप पोरे, तुझ्यासाठी नागडा राहणारा, तुझ्यासाठी उघडा राहणारा हा तुझा बाप आहे पोरे. बाप ए आया ना, सांगा तुमच्या पोरांना कोण म्हणलं बाप रडत नाही, कोण म्हणलं बाप हंबरडा फोडत नाही? पोरीना हा तुमचा बाप आहे पोरीनो, पोरीनो हा तुमचा बाप आहे. आता मला सांगा पोरीनो, या बापाला तुम्ही लाचार करणार आहे का ग? या बापाला समाजासमोर नागडं उघडं करणार आहे का पोरीनो? या बापाला सोडून जाणार आहे का पोरीनो? या बापानं जगायचं कसं पोरी? या बापानं जगायचं कसं मला सांग पोरी. तू गेल्यावर बापानं जगायचं कसं पोरी? या बापाच्या तोंडावर नालायक कुत्र्यानं तुम्ही थुकून जाणार आहे का पोरीनो? ए उरपाट्या काळजाची अवलाद, हे बघ बाप, ए पोरी गरीब बाप आहे ग, गरीब बाप आहे पोरी, गरीब बाप आहे. या बापाला पोरी तू सोडून निघून जाणार आहेस का? एकदा बापाच्या पायावर डोकं टेकव पोरी तुझं, चल लवकर टेका बापाच्या पाया पाड पोरे, ये पोरी पाड. बघ हा तुझा विठ्ठल आहे पोरी, हा तुझा तिरुपती आहे पोरी, हा तुझा तिरुपती आहे, हा तुझा तिरुपती आहे. तुझ्या वडील हा तुझा तिरुपती आहे बघ पोरी, हा तुझा बाप आहे बघ पोरी. तुमच्यासाठी रडणारा, तुमच्यासाठी नगडा उघडा राहणारा. आज शपथ घ्यायची आहे, आज शपथ, आज शपथ घ्यायची आहे. या देशातली एकही पोरगी आपल्या आई बापाला सोडून खोट्या प्रेमासाठी कधीच निघून जाणार नाही. हा धर्म आहे आपला. इथं बुद्धांनी जन्म घेतला, इथं स्वामी विवेकानंदांनी जन्म घेतला, इथं छत्रपती शिवाजी राजांनी जन्म घेतला. पोरीना, सगळं जग जेव्हा तुमच्या विरोधात असतं त्यावेळेला सगळ्या चुका माफ करून छड्डू ठोकून तुमच्या पाठीशी उभं राहणारा एकच देव माणूस आहे, ज्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. बस काय बोलू याच्या पलीकडे मला तर काय बोलता येणार नाही पोरीनो. आणि एवढं करून जर तुम्ही निघून जात असाल तर माणूस म्हणून जन्माला आलाय, जनावरापेक्षा खालच्या पातळीवर मग तुम्ही वागतात. आज शपथ घ्यायची बास, आपला देश, आपला धर्म आणि हा आपला बाप.
आणि आपली आई, याच्या पलीकडे आयुष्य नसतं पोरीनो. तू रणरागिणी आहेस, तू रणचंडिका आहेस, तू माझ्या आऊची जाऊ आहेस. ए पोरी, हे राष्ट्र फक्त तुझ्यामुळे आहे, आमचा धर्म फक्त तुझ्यामुळे टिकला आहे, म्हणून तुला मानाचा मुजरा करतो. आणि या भारत विकास ग्रुपची ही सगळी, हे इथं उभा असलेला प्रत्येक सदस्य ज्यांनी हा घाट घातला, हे माननीय खासदार ताई, माननीय खासदार साहेब, माननीय आमदार साहेबांच्या सहित सगळे मान्यवर, यस, सगळे मान्यवर ज्यांच्या हजारो संस्था असून सुद्धा हे जमीन काय असते ज्या माणसाला माहित आहे तो माणूस सुद्धा आज इथं सगळेजण बाप या नात्यानं बसून आपण राहिलात. साहेब, आपल्या सगळ्यांच्या ऋणामध्ये मी राहतो. हे इथं जमलेल्या सगळ्या पालकांना, माता पालकांना विनंती करतो, आपली लेकरं सुद्धा खूप चांगले आहेत, आपल्यासाठी खूप रडतात, त्या लेकरांच्या पाठीशी राहूया. आणि हा बोकावलेला बळावलेला जो राक्षस आहे, त्या राक्षसाचा आपण खात्मा करूया. आणि पहिल्यांदा आपलं राष्ट्र आणि आपला धर्म लक्षात घ्या आणि आपला आई बाप यांना आपण न्याय देऊया, यांना आपण न्याय देऊया. बस, याच्या पलीकडे अजून मी आपणास काय सांगू. आपली कन्या आली, आपली कन्या कुठे? हा. चला बस, मी इथं थांबतो. याच्या पलीकडे मला तर काय आता बोलता येणार नाही, पण लेकनो फक्त रडू नका. या अश्रूला न्याय द्या लेकिनो, या अश्रूंना न्याय द्या. घरी जा आणि आपल्या बापाच्या गळ्यात पडा पोरीनो. बस. कोणा एका लेकीला बोलायचंय का आपल्या बापाबद्दल? कोणाला बोलायचंय का? दोन वाक्य फक्त. कोण बोलणार? कोण बोलणार आपल्या बापाबद्दल? फक्त दोन वाक्य मला पाहिजेत. यस, कोण बोलणार? ये इकडं. कोण बोलणार? ये इकडं. ए थांबा, ए 2 मिनिटं कोणी उठायचं नाही का? हा.
माझे आई वडील माझ्यासाठी खूप चांगले.
माझे आई वडील माझ्यासाठी खरंच खूप करतात, कारण मला कळलंय मी वेगळा विषय निवडलाय, ते माझ्यासाठी सकाळी उठतात. मला वाटायचं मला का उठवायचे, पण मला कळलंय आता मी करेन बरोबर अभ्यास.
उभं राहा.
माझे आई वडील माझ्यासाठी खूप कष्ट करतात आणि खूप मेहनत घेतात. Thank you.
माझे मम्मी पप्पा खूप माझ्यासाठी मेहनत घेत आहे, सगळ्यात जास्त माझे पप्पा.
माझ्या मम्मी पप्पांना खूप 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 thank you, जे माझ्यासाठी इतका कष्ट करतायत आणि माझ्या अभ्यासासाठी इतकं का खूप खूप कष्ट करतायत. Thank you.
मला गर्व आहे, मी माझ्या आईबाबांची मुलगी आहे आणि ते माझ्या आईबाबांचा मला खूप गर्व आहे. Thank you तुम्ही जे काही करता माझ्यासाठी. I love you.
आज मी ते ही आहे ती फक्त माझ्या आईवडिलांमुळे. त्यांनी मला जे काही दिलं त्यांच्यासाठी खूप खूप thank you. I love you mummy papa. तुम्ही आम्हाला जे काही दिलं त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि आम्ही तुमची मान कधीच खाली होऊ देणार नाही.
मी का आयुष्यात खूप चुका केल्या, पण माझ्या आई वडिलांनी माझ्या सर्व चुका माफ केल्या. आता याच्या पुढे माझ्या पप्पांची मान कधी चुकू देणार नाही.
मला आधी असं वाटायचं की माझे पप्पा माझ्यावर खूप राग करतात आणि असंच खूप स्ट्रिक्ट ठेवतात, पण मला त्याच्या मागचं कारण कळालं. जर आपण समजा मम्मी पप्पांनी आपल्याला स्ट्रिक्ट ठेवलं तर आपण नीट नीट आपण आपला रस्ता निवडू शकतो आणि त्यामुळे आपण सक्सेस होऊ शकतो. आणि मी इथे उभी आहे कारण फक्त आणि फक्त माझ्या मम्मी पप्पामुळे. So I love you so much mom and dad.
माझे आई वडील माझ्यासाठी खूप चांगले आहे. मी माझ्या आईवडिलांची मान कधी चुकू देणार नाही.
अरे माझे वाजे, चला.
माझे बाबा आता माझ्यासोबत या जगात तर नाही आहे. मी केव्हा लहान, खूप लहान होते जेव्हा ते माझ्यासोबत म्हणजे हे जग सोडून गेले होते, तरी पण मी खूपच खूपच त्यांना आठवण करते आणि त्यांचे मान कधी पण झुकू नाही देणार. I love him so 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 much.
काही लागलं तर मला सांगायचं, साहेब आहेत तिथे, सगळ्यांना सांगायचं, आमदार साहेब आहेत, खासदार साहेब आहेत. आणि हे बघ, हे भारत विकासचा प्रत्येकजण तुझा बाप आहे, लक्षात घे. आयुष्यात कधी काही लागलं त्यांच्याकडे जा, आम्ही तुझे बाप आहोत. फक्त ही एकच नाही तर ज्यांना ज्यांना बाप नाहीत आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. पाऊल चुकीचं उचलायचं नाही, बस. Thank you.
मला पप्पा नाही आहेत, पण मला पप्पाहूनही खूप प्रेम करणारे माझे मामा आहेत. माझ्या पाठीशी माझे मामा हमेशा उभे राहता आणि राहतील हे मला कळालंय. मी तुम्हालाही सांगते, पप्पा नाही आहेत ना, रडायचं नाही.
खूप खूप म्हणजे इतकी मेहनत घ्या, इतका अभ्यास करा, इतके कष्ट घ्या, खूप पुढे जा. तुम्हालाही माझ्यासारखे मामा भेटो. माझे मामा खूप चांगले आहेत. हे माझे मामा आहेत किरण मिस्त्री, माझ्यावर खूप प्रेम करतात, खूप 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 म्हणजे खूप.
सब मंगल है, सब आनंद है.
मी फक्त एवढंच बोलणार मम्मी आणि पप्पाला की मी पोलीस नक्की बनवून दाखवणार यावर्षी, कारण माझ्या पप्पाची इच्छा आहे की मी पोलीस बनावं आणि मी नक्की बनणार, प्रॉमिस.
शेवट.
सगळ्यात आधी मी हा कार्यक्रम ज्यांनी केला आहे त्यांचा धन्यवाद करते आणि मी माझ्या आईवडिलांना एकच प्रॉमिस करते की तुमच्या सगळ्या इच्छा ज्याही असतील त्या मी पूर्ण एक दिवशी नक्की करेल आणि तुमची मान वाकेल किंवा तुम्हाला काही झुकावं लागेल असं काम मी कधीच करणार नाही. I love you so much.
माझे आई वडील माझ्यासाठी खूप कष्ट करतायत. पप्पांचं जे स्वप्न आहे मी ते पूर्ण करून दाखवेन.
हॅलो, आज भारत विकास परिषदेने जो एकदम छान कार्यक्रम, प्रबोधनाचा कार्यक्रम घडवून आणला, त्यासाठी मी भारत विकास परिषदेचे व हंकारे सरांचे फार आभार मानतो. त्यांनी फार पुण्याचं काम महाराष्ट्रात आणि भारतात चालू केलेलं आहे. जनजागृती करणे आणि कोणाच्या परिवाराला सावरणे, त्यांना सहकार्य करणे आणि आत्मविश्वास देणे यासारखं मोठं कार्य या महाराष्ट्रात कुठेच नाही. आणि येथे उपस्थित सर्व बंधू भगिनींना आणि मुलींना सर्वांना विनंती करतो की इतक्या हक्काने, प्रेमाने, आदरा रागवून आपल्याला त्यांनी मार्गदर्शन केलं आहे. सर्व मुलींना विनंती आहे, आईवडिलांना विनंती आहे की आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या. ते मुलं कधी भविष्यात चुकीचं पाऊल उचलणार नाही व त्यांच्यावर अशी चुकीची घटना घडणार नाही, यासाठी आपण सुद्धा दक्ष राहायला पाहिजे. यासाठी मी सर्वांचे आभार मानतो आणि सरांकडे माईक देतो.
Thank you, thank you, thank you. धन्यवाद सर. हंकारे सर, एक बाप सुद्धा काहीतरी सांगू इच्छितोय.
हो हो, एक मिनिट.
हंकारे सर.
हो, एक मिनिट.
मला आज कळलं की माझे बाबा स्वतःचा जीव तोडून मला देतं सगळे.
ठीक. कुठून बोलतायत? बोल.
नमस्कार. आपल्या आंधळा विश्वास आणि आंधळं प्रेम आपल्या समवयस्कांमध्ये शोधण्यापेक्षा आपल्या आईबापांवर करा प्लीज.
मी असं काम कधीच करणार नाही की ज्याने माझ्या आई वडिलांना मान खाली करावी लागेल. माझे वडील मला खूप प्रेम करतात. कधी कमी मार्क पडले तर माझ्या वडिलांनी मला समजून घेतलं. त्यांची मान खाली झुकेल असं मी कधीच वागणार नाही.
शेवट, लास्ट प्रतिक्रिया.
प्लीज तुम्ही कधी चुकीचा पाऊल नको टाका. माझे आई वडील खूप कष्ट करतात.
उपस्थित सगळ्यांना विनंती आहे की आपण इथे कार्यक्रमांसाठी प्रतिक्रिया नोंदवण्यासाठी सुद्धा व्यवस्था केलेली आहे. मंचाच्या जवळ एक प्रतिक्रियांसाठी आपण वही ठेवलेली आहे आणि प्रवेशद्वाराजवळ सुद्धा एक वही आहे. कृपया आपल्या.